Voice over artist प्रमाण भाषा अ, येणं खूप गरजेचं आहे असं म्हणतात, तर ते ॲब्सोल्युटली पटतंय.
खूप गरजेचं आहे. अगदी खरंच गरजेचं आहे.
पण त्याचबरोबर इतर बाजाचंही बोलता आलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. कारण प्रमाण भाषा जर आली मग तुम्ही त्यात फरक करू शकता, कारण तुम्हाला माहिती कशापासून दूर जायचं आहे, नाहीतर तुम्हाला ते येणार नाही.
हं. बरोबर.
सो प्रमाण भाषा तुम्हाला पहिल्यांदा आली पाहिजे, मग तुम्ही त्यातले डायलेक्ट शोधा.
ओह! हं.
मग मराठवाडी बाज असेल, कोल्हापुरी बाज असेल, वैदर्भिक बाज असेल, या भाषा किंवा अहिरणी बोलायची असेल तर तुम्हाला मुळात मराठी कशी आहे, प्रमाण भाषा कशी आहे कळलं पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं.
आत्ता काय झालं की प्रमाण भाषाच नाकारली जाते.
हं.
आत्ताच्या घडीला प्रमाण भाषा म्हणजे तू तर त्या क्षेत्रात काम करतेस, तुला रोज अशी मंडळी भेटत असतील की जी खूप चांगली ऍक्टर्स आहेत पण त्यांची भाषा सदोष आहे.
हं.
जसं की असणार, नसणार, दिसणार अशी क्रियापदं ऐकू येतात, सर्रास ऐकू येतात.
हं, हं. हं.
आजकाल मला वाटतं बहुतेक मराठी मालिकांमध्ये ह्याच पद्धतीचं मराठी बोललं जातं.
हं.
असणार, स चा श का झाला ह्याचं काही कारण नाहीये, पण ती आता बसून गेली आहे तोंडात गोष्ट.
हं. हं. हं.
सो असणार, नसणार, दिसणार खरं वाटायला लागतं, ते खरं आणि बरोबर वाटायला लागतं, शुद्ध वाटायला लागतं, जे नाहीये, जे नाहीये.
हं. शुद्ध वाटायला लागतं. <chuckles> हं.
मी मगाशी म्हटलं तसं फळा फटाका चुकीच आहे, पण ते खरं वाटायला लागतं, बरोबर वाटायला लागतं. का तर आपण ज्यांना आयडोलाइज करतो अशी माणसं ते बोलतायत आणि माझा अभ्यास नाहीच आहे त्याच्यामध्ये, मग मला तू बोलशील ते खरं वाटायला लागतं.
हं.